सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त माननीय सचिन ओंबासे यांच्याकडून पर्यायी रस्त्याची पाहणी करण्यात आली. भैया चौक ते मर्याई चौक या ठिकाणी पूल पाडण्यात येणार आहे. त्या कारणानिमित्त पर्यायी वाहतूक म्हणून ज्या रस्त्यांची सोय केलेली आहे, नागोबा मंदिर असेल, शेटीवस्तीचा पूल असेल अथवा 54 मीटर असेल, या पूर्ण रस्त्याची पाहणी माननीय आयुक्त सचिन ओंबासे साहेब यांनी केलेली आहे.
कुठं आता? आता कुठं?
त्यांच्या समवेत रस्ता विभागाचे दिवाणजी, नगर अभियंता अकोलर मॅडम, घनकचरा विभागाचे बिरादार सर, डंके सर, पूर्ण टीम पाहणी करून माननीय आयुक्त साहेब यांना अहवाल दिला आहे.
आता हे काम चालूच आहे, लाईटचं काम चालू आहे. हे केलं तर त्यांनी लगेच.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.